मंडळी नमस्कार. अगदी बरोबर थंबनेल वाचलेला आहे. पूर्ण महाराष्ट्र सध्या संग्राम भाऊवरती भडकलेला आहे. त्याचं कारण आहे की तो सुद्धा आता अरबाज टू वैभव होता, आता अरबाज 3 संग्राम भाऊ झालेला आहे. काल जसं दोघांचं डील झालं की तुम्ही आम्हाला आउट करू नका आणि मी तुम्हाला आउट करत नाही, तसंच संग्राम खेळलेला आहे. संग्राम टीमसाठी बिलकुल घेणं देणं नाही असं काल खेळलेलं आहे. तुम्ही बघा, पहिल्या वेळेस ज्यावेळेस संग्रामला दाबून धरलं अरबाजने आणि जान्हवीला हलकंसं धरलं होतं, जान्हवी त्याला सोडवू शकत होती आणि निक्कीपासला बॉल घेऊ शकत होती. पण पहिल्या राऊंडपर्यंत दादा आणि वरुण अंकिताला वाटलं की त्यांना कळालं नसेल, गेम कळाला नसेल. दुसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा सेम तीच थेरी त्यांनी वापरली आणि परत पहिल्यासारखा अरबाजने संग्रामला पकडला आणि संग्राम दादाने 1% सुद्धा ताकद जी आहे ती त्याच्यामध्ये लावलेली आपल्याला दिसत नाही. परत जान्हवीसुद्धा तीच ॲक्ट करते, अरबाज सोड, अरबाज सोड. म्हणजे या दोघांनी फक्त ॲक्ट केलं, त्यांना माहिती आपण दोघं तर सेम आहे, तर मग टीमचं काही घेणं देणं नाही. म्हणजे संग्राम दादा काल टीममध्ये काहीच खेळला नाही. अरबाज जसं म्हणेल तसं संग्राम खेळतोय आणि निक्कीने आता अरबाजची साथ सोडल्यामुळे आता अरबाज या वीकमध्ये जर बाहेर गेला तर पुन्हा संग्राम दादा कोणासोबत खेळणार, टीमसाठी खेळणार की नाही, हा प्रश्न सध्या तरी महत्त्वाचा आहे. बाकी संग्राम दादाकडून जेवढ्या अपेक्षा होत्या महाराष्ट्राला, तेवढ्या अपेक्षेचा भंग झालेला आपल्याला दिसत आहे आणि संग्राम दादासुद्धा अगदी लोकं म्हणतायत की बैल झाल्यासारखं वाटत आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.